नानाला पाणी लवकर तापलेलं असल्यावर यायचं कळत नाही. नाना उगाच उशीर करीत बसते. तर आता 8:45 व्हायला आले तर आणि दररोज पाणी तापलं का आणि पाणी तापलं का म्हणून कालवा करीत होते. आणि आल्यापासून पुन्हा आज 1 तास लागतंय त्यांना तापलेलं पाणी असलं तरी आंघोळीला.
कालवा
अजून आले नाही तर पोरगं उठलं काय काय की आज.
त्याला किती बी लवकर जाऊन आंघोळ करून या म्हणलं तर आंघोळ करीत नाही. तर इकडे येऊन त्या पोरला कोकराला कासवाटात घेऊन बसावं, बिड्या माग बिड्या, बिड्या माग बिड्या फुकेत कवर बी. तिकडून आला का केली का आंघोळ? नाही, हे न का आता करायला लागले, हे आता पाणी ठेव उतरले या असं करते घाई, पण लवकर करून रिकामं होणार नाही ती.
यावं का नाही बरं नानानं पटकन? मला अजून थोडं राहिलंय ते ऊस आतरायचा तेवढा करून यायचा आहे आम्हाला. मला म्हणलं नानानं आता आंघोळ केली तर मला चहा पाणी करून देऊन स्वयंपाक सुधरत आहे. एक तर ब्लाऊज आहे अर्जंट काढून द्यायचा अजून मधीच.
तुझा तुझा जा बघून कामधंदा करून शेली.
त्यांना चहा करून दिल्यावर पुन्हा काय त्यांचा ताण नाही. मला फक्त चहा पाहिजे नानाला, दुसरं काही नाही.
ते तर करून हाताला मग आता काय करावं?
चहा दिला की मग बिनघरी होते मी.
त्याचं लय आहे राजधानी खटला आणि ताल नाही पटला. माणसाला काम धंदा कोणा दुसऱ्या सुधरायचा करायचा, त्याच्या एकट्यामुळं बसायचंय का घाणा घालीत? त्याला काय काम आहे? तेवढंच काम आहे, कुकरू घ्यायचं आणि हिंडत बसायचं.
हो, आता फोन लावते नानाला.
तिकून इकडं तिकून तिकडं करायचं.
फोन लावते थांबा, फोन लावल्याशिवाय नाही.
राहू दे फोन आणि फिन, येते तवा जाते करून आंघोळ, पाणी ठेवून आंघोळ करते, त्याचा घोट करून पिते. मी बी करून नसते देत.
का लावला होतास का फोन? आव फोन का लावला होतास?
आता तुम्हाला 9 वाजले की ना ना तिथं काय नाही पोरग, त्याला दुसरा बी माणूस बोलायला तर ती स्वतःच घेत आहे अंगावर ओढून.
अरे गाबरू उठू देत नाही का तिथून सारखं हे करते, चल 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 म्हणून इकडे बोंबलत आहे, इकडे बी येत नाही काहीच नाही. बायकोची आणि हा.
कसा नाही म्हणून बिस्किट आणला होता, दूध आणलं होतं, खातोय सकाळ सकाळ म्हणून म्हणलं ना ना अजून
तू कशी काय इकडे आली?
म्हणलं आता पाणी असलं तर आपल्याला तर जाऊन आंघोळ करावी म्हणून मी बी आले होते.
कशाला काय
तू आलीस का?
हो.
पण असं आहे बघा, मला लुगडे जंपर आणायला लावतात का होय का? एवढे मोठे लेकरं बाळ असून.
आता कोण करेल? आता बायकोनं नवऱ्याचं करावं लागतंय, नवऱ्यानं बायकोचं करावं लागतंय. लेकरं कुणाचे, बाळ कुणाचे, नातरुंड कुणाचे?
सांगायला लागले.
अव तुम्ही नाही माझं काम करायचं, म्या नाही तुमचं करायचं. म्हातारपणाला आपण दोघंच असताव. अव नख होईना तर नखाच्या पुढचं आपल्याला कोण व्हायलंय नातरुंड आणि पत्रुंड? हा आगबाला तर जगबाला नाही तर परदेश मला हाय. हम्म?
मग तुला कळत नसतंय का मग लेकराला सांगायचं असलं मग हे घेऊन यायचं.
आता तुम्ही येता इकडे लेकराला घेऊन म्हणून तुम्हाला सांगितलं.
हा.
हातोपतीनं येताल म्हणलं घेऊन.
मला काय येताल म्हणजे ते माझ्या मागे ह्या लेकराचं बोकांडी पिशवी वागवायला लागते, कपडा लता खायचं.
बरं आहे की जाणत्या व्हायच्या आणि भान बताड सर्व वागवायचं.
गळ्यात जा.
करणार झोपते आता टाकतो 10-11 वाजता तर आहे का तिला उठायचा पत्ता? माय माझे लेकरं माय माझे फलानं बिस्ताना करीत बसती या.
त्याचं राहू द्या,
बस जरा नाना कुठं तरी जरा तुम्ही 5 मिनिटं खाली बसत जा. सारखं ती पोरग काकला आणि तुम्ही त्या पोरला सारखं असं ती पोरग काय काकाच्या खाली उतरत नाही. हुबा बी राहिला आणि कोला टिकणी बी बसला, सेम त्याला तुमच्यावरी सवय लागून गेली. त्याचे बी पाय दुखणार, त्याचे बी लोखंडावरी झाले तुमचे जसे आहे ते तसे.
आग ही आम्हाला दुखते, बारदाना वागवावं लागते की लेकराचं.
वागवा की मग जरा खाली बसत जा की जरा सदा हुबाच असता नाही तर कोल टिकणी
हा काय बसा बसू देत नाही गाबरू, चल इकडं चल तिकडं चल दुकानाला करतय.
त्याची नाही काय चुकी व, ती सगळी आपली चुकी आहे.
हा होय होय,
ते नाही करीत लेकरू काय.
केला का नाही उद्धार लगेच?
आहे का त्याला काय गिन्यान काकल?
बघ तुला मी काहीच बोलले नाही की र, मी नानाला बोलायले की र.
हा
राती तर बेलण्यानं हाणलंय.
त्याला किती बी सांभाळलं तरी ते शेवट टकोरीवर आमच्या मुतणार हाया. काय आता कोण राजा म्हणेल हे करील पुन्हा
असू द्या असू द्या, बाळ राजा
डोकं कुठं
त्या आहे का?
हाय.
फोडलंय?
हा
डोकं कुठं फोडलंय?
काय तर घातलं आता दगड इथं आहे का त्याला माहिती आहे का कुठं पडली तिथे कोच?
कोच पडली की. आईला कुठं घातला होता विचारा की त्या दिवशी.
अरे
मी लय हाणला होता, पण इथं नाकावर दगड हाणला, म्या सप सप दोन चार झटके हाणून निघालते.
त्या म्हणल्या बाबा दगड तिकडं नेऊन टाकलं, धरण की डोक्यात घाल.
हा तिथं बी तसंच त्या दिवशी केलं. कौतिकानं उलट चिप दिली, म्हणलं नेऊन टाकेल तिथं. त्यानं काय माहित मस्तकात घातला.
त्याला काय लेकराला कळत आहे काय समज आहे काय?
काय कळत नाही, लयच असो ग, त्याला काय कळत नाही. तुम्ही सांगितलं सगळं कळतंय की.
अहो हाणायचंच कसं कळत आहे बिलाक्ष्या माणसाला.
जरा तू फोड, तू फोड, घे तुझ्या आजी पण फोडून मला बघू दे आंघोळीच आता आंघोळ करू दे मला,
भूक लागली आता. हो,
धर बाबा.
पाणी तापलंय.
आतापासून जे आल्यापासून आंघोळ जी म्हणता ती कम्प्लीट तुम्हाला का नाही, ती पाणी उतरून घ्यायच्या अगोदरपासून नानाचा कालवा असते. चहा टाकलास का? चहा केलास का?
अहो चहा द्यावा लेकराला लावा का जरा
चहा टाकलास का?
कंबरच बसली माझी आता.
का?
काय कंबर दुखायला लागली आता, काय वरचीवर वरचीवर काम व्हायना ना काय व्हायना.
तुला चहा देऊ? भूक लागती माय सकाळ सकाळ लेकराला.
आता
अहो तरण्याचं झालंय कोळसन, म्हाताऱ्याला आलंय बाळस.
लय आलं म्हाताऱ्याला बारस,
तुम्हाला कंबर कशाला तुमची दुखाय लागली?
19 नातरून सांभाळून लय आलं बारस गाड्या.
मग बाळसच येत असत या.
हा आणि ही पिळा पिळा काढायला लागलं दुखत.
नाही, ती 19 असते ह्याच्या एका बराबर, एका बराबर 19 नातरुंड असते.
हा
आणि हे किती आहे? ही एकटा तुम्हाला सगळ्याला भारी आहे, एकटा सगळ्या नातरुंडापेक्षा.
हा
बरं बाबा, शब्द बी काढू देत नाही तवर माणसाला.
का दे आता त्याला चमचा एखादी गमजा माझा टाकेल भरून आली का
नानाच्याच गामच्यानं नाकतोंड पुसतोय, दुसरं त्याला काही नग वाटत आहे.
मग नाही किती चांगलं माझाच गमजा आहे त्याला.
नाना खरंच ही पिशवी गळ्यात बांधून फिरत जा बरं तुम्ही.
सरबुडानं नाक पुसले
आहे का लगेच कपडे केले का नाही घाण माझे?
सारखी गळ्यामध्ये पिशवी असते. कपडे घाण केले
नाही तर तुमचे कपडे कवाच घाण नसते तर असे बगळेवणीच पांढरे शिपट असते.
कधीच नसते तर.
मला 1000 रुपये द्या आज, मला लेकर आणा त्याची.
बघा ही का आम्हाला कुठं 1000 रुपयासाठी तुझ्या किडण्या फिडण्या काढ दोघांचा एक एक सत शिकलं बाळराजा.
त्याला सर्दी झाली म्हणून शिकायला लागलाय ती.
टायमाला शिकलं ना तुझ्या.
तोंड
झाली मस्त शब्दाला शब्द आला तर त्या माणसाला शिकत येते.
हो.
उगाच येत नाही, काय तसलं होत नाही.
आता शाळा चालू व्हायच्या तर मला जाऊन लेकराला आणायचे पैसे नाही
ए बाबा, आण नाही तर राहू दे तिकडं, बघू दे आम्हाला काय.
बघा तसं खाऊ नको, तुला चमचा आणून देते तसं खाऊ नको.
खाया पियाचं
नाही ना, खा दे, खा दे.
आण नाही तर राहू दे.
हातानेच खातोय, खा दे, खा दे, सांधेच भरू दे.
चमचा देते
चमच्यानं कवा खायचा आहे आता, भुकेरलाय आता.
त्याला सवय लागली पाहिजे की नाना चांगली त्याला.
हा त्याचं चमच्यानं कवा पोट भरायचं आहे.
तू नको त्यांच्या नादी लागत बसो. ऊस लावायचा आपलं रात्रभर इथं पाऊस ना ते रानामध्ये.
हो, आता आलेत नाना, आल्यावर एक तास घोळ चलत होईल. आंघोळीच्या आधी एक तास आणि पुन्हा आंघोळ झाल्यावर एक दीड तास. पाणी फक्त सुटावं लागतंय, मग तर काही विषयच नाही.
हा, बघा असं खावं लागतंय.
हा, लेकरू भुक्यात लय गे.
खाणे हा, नाही बाबा नाही खा. त्याचं उदाहरण आहे आम्हाला.
त्याला त्याला नाना सगळं बोललेलं कळतंय, तुम्ही त्याला आरडून बोललेलं कळतंय, काचकं कुचकं बोललेलं कळतंय, ते काय गरीब नाही मुरत.
खाऊ आम्ही खाऊ पिऊ घालता म्हणून नाही नाही, तो खा तो खा. हो शेंबूड. हा खा खा. बाप तर म्हणला गरम पाण्यानं नाक धुवा माझ्या लेकराचं, लेकरू आम्हाला उदाहरण देते शिव्या सकाळ.
गालाच्या कानामध्ये एखादी नळी चांगली उकळत्या पाण्याची म्हणजे बाहेर येते इकडून.
हा पुन्हा बस शिकत तो.
होय.
नाही तर पंपानं हवा मारायची.
नाही नाही, आज
आपण मग त्या नाळ्या बार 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 खाली येते आता.
आता जेव्हा वर जाईल तेव्हा खाली येईल. हा तर नाही या गड्याचं काय होणार. लय जाजावलंय काम. चावत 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 आणि चावत होता चहा नाही कमी पडत, काल कमी पडला त्याला चहा.
देऊ देऊ वाटच बघायला होता बाबा.
द्या ते असं करून द्या.
कोण पाडायला म्हणलं
असं असतंय. द्या द्या. आणि लगेच आंघोळ कर रे बाबा, उगाच तसं बसू नको पुन्हा चहा पिऊन घाण होऊन.
काय पावसाळा उजडूस तर पाऊस जर पडला तर काय पावसाळ्यात राहिले.
काय पावसानं काय माणसं मारायची येळ आणली बाबा, मेले बी लय मोठ लय पाऊस आला तवा. आता तर काय राहते कवा कवापासून लागलेला आहे.
त्या दिवस तर काहीच नाही.
9ला 9ला
त्या काय
जी 9ला पाऊस लागलाय ते अजून बी पाऊस उघडायचा
9, 8:30, 8:45ला.
पता नाही अजून. रात्रीची बहीण बाईला कितीची गाडी गवसली रे?
गेल्यावर दुसरी गाडी.
हा.
गेल्यावर दुसरी गाडी.
जागा होती का नव्हती?
बळच बसविला.
बाबा
बळच बसविलाय म्हणा भांडणं करून.
कुठे?
काही ना.
हा
हा.
का करायचं म्हणलं, जागा असून नसून म्हणलं खाली बसून जाते.
घ्यायचे होते का? हा.
एसटी का एसटी का
लोकांनी आता रिझर्वेशन केलं असतं रे दिवाळीची.
एसटी.
एसटी तरी जागा नव्हती.
जागा फुल होती, घ्यायचं नव्हतं ते ह्यांना.
ए उद्या कोण म्हणजे ते जंपरचं काम उरक फडीशीन टाक आपल्याला दोन भाकरी.
जागा फुल
हा.
जागा फुल होती म्हणून.
कंडक्टर लय माझं इतकं
हम्म?
होय.
अरे चिखलामध्ये कसं कसं काम करायचं आता, कसं चला येतंय का नाही काय माहिती.
लय.
काय नाही, एक पाय घालायचा दुसरा पाय उपसायचा. विचारून या बायाला जायचंय का, कसं करायचं म्हणून. मला हे घेऊन हा
जायचंय म्हणले आता, जायचंय म्हणले आता. आता कालचं बेन हे खांडलेलं एवढं मोठं तोडून टाकलं हातातलं, ते तरी लावावं लागेल की. ते बाबा कसा पैसे देणार आपल्याला मग?
तुम्हाला तर शिकवायचं लय भारी झालं की.
हा
आयत आयत झाले तुम्हाला आता.
दाबाय
हा.
दाबायचं नाही पण ते मध्ये हातरायचं.
हम्म.
कमराचा खेळ आणि खेळ पडेल असं माणसं.
आता तुझ्या कमराचा पडायचा खेळगा ना खेळगा कामाच्या बाजाराचा.
ए या लावशील तिकडं हात.
काल तेवढं पोळायला असताना सध्याला बघ ही बोट बघ कसं झालंय.
आता लय कौतुकानं त्याला घेऊन काकाला तुम्हाला उलास आलता की फटाकडे वाजवायला. कसं झालंय पोळलेलं आहे का तुला माहिती तरी? नाही माहिती आहे का? हा.